नमस्कार मित्रांनो, आपण बघितलं असेल 13 मे 2024ला आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये 11 लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आणि मित्रांनो, त्या दिवशीचे 11 आणि अगोदरचे जर आपण विचार केला तर आतापर्यंत 35 लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. आणि आता फक्त राहिलेत मित्रांनो 13 मतदारसंघ. तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 48 लोकसभा मतदारसंघ आहे. आणि भारतामध्ये जर विचार केला तर सगळ्यात जास्त मित्रांनो मतदारसंघ आहेत लोकसभेचे, तो आहेत 80 आणि ते आहेत उत्तर प्रदेशमध्ये. आणि मग आपण बघितलं असेल का ह्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर जवळजवळ मागच्या वेळेस इतकंच साधारणतः मतदान झाले आणि फक्त सगळ्यात कमी मतदान मित्रांनो शिरूरमध्ये झालेलं होतं. 5 वाजेपर्यंत 43% होतं आणि आकडे नंतर थोडे वाढू शकतात. पण एकंदरीत मित्रांनो, आता सर्वांना याच्यामध्ये एकच अपेक्षा लागून राहिली का नेमकी होणार काय आहे, कोण जिंकणार आहे, कोण बाजी मारणार आहे, कोणत्या मतदारसंघामध्ये कुणाला किती लीड भेटणार आहे, आज आपण त्याची चर्चा करणार आहोत. आणि मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर ह्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः संमिश्र वातावरण आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात करणार आहोत मित्रांनो नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये जर मित्रांनो विचार केला तर भारतीय जनता पार्टीकडनं हिना गावित, म्हणजे आता त्या साधारणतः मागच्या वेळी सुद्धा खासदार होत्या आणि आता त्यांना परत भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं आहे. आणि जर आपण विचार केला तर त्यांच्या विरुद्ध कोण उभा आहे, तर त्यांच्या विरुद्ध मित्रांनो काँग्रेसकडनं गोपाल पाडवी आहेत उभे. आणि आपण ह्या ठिकाणी जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीची ताकद पहिली होती, आता पण आहे. आणि पण आता ह्या ठिकाणी जेव्हापासून प्रियंका गांधीची सभा झाली त्यांनी एकंदरीत मित्रांनो माहोल पूर्णपणे बदलला. आपण जे म्हणतो ना मित्रांनो, साधारणतः इकडची बदलली तिकडची हवा बदलली, तशी त्या मतदारसंघातली हवा बदलली. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला सोपा वाटणारा जो काही साधारणतः विजय होता तर तो त्यांच्यामध्ये तो साधारणतः पराभवामध्ये रूपांतरित होऊ शकतो. आणि एकंदरीत मित्रांनो ह्या ठिकाणी जर विचार केला तर आपण ह्या ठिकाणी गोपाल पाडवी हे साधारणतः मित्रांनो कट टू कट बेसिसवरती निवडून येऊ शकतात. आणि जी लढाई भारतीय जनता पार्टीला सोपी वाटत होती ती लढाई आपण म्हणून एकदम काटेकी होऊ शकते आणि त्या ठिकाणी गोपाल पाडवी काँग्रेसचं खातं ओपन करू शकतात. आता दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे मित्रांनो जळगावचा. आता जळगावमध्ये आपल्याला माहिती आहे की जळगावमध्ये नेमकी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार आहेत उन्मेष पाटील आणि त्यांना तिकीट नाकारलं गेलं आणि त्यांच्याऐवजी भारतीय जनता पार्टीने स्मिता वाघांना तिकीट दिलं, ज्या की याच्या आधी आमदारकीची निवडणूक लढल्या होत्या आणि त्या निवडणूक हारल्या होत्या आणि त्यांना ते तिकीट त्यांनी दिलेलं होतं. आणि त्याच्यामुळे ह्या उन्मेष पाटलांनी काय केलं, भारतीय जनता पार्टीला रामराम केला आणि त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. आणि त्यांच्याबरोबर आपण जर बघितले असेल तर त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे करण पवार सुद्धा त्यांच्याबरोबर गेले.
आणि मग मित्रांनो आता हे जे करण पवार जे आहेत ना, तर ह्या करण पवारांना उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं. कारण मित्रांनो जर आपण बघितलं तर तेव्हा उन्मेष पाटलांनी तिकीट नाकारलं आणि मग हे तिकीट करण पवारांना देण्यात आलं. आता करण पवार तसे मित्रांनो नौके आहेत आणि त्यांचा संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त प्रभाव नाही आहे. आणि जर या मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं मित्रांनो आपण म्हणूया म्हणजे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मतदार हा साधारणतः बऱ्याच प्रमाणात आहे आणि तिथं महायुतीचा माहोलसुद्धा आहे. आणि म्हणून मित्रांनो आता साधारणतः ह्या ठिकाणी फाईट तर चांगली होईल, पण आपण मित्रांनो जर विचार केला तर म्हणजे आपण म्हणतोय का बघा एकदम पार म्हणजे काय म्हणतो आपण जोरात फाईट झाली, पार एकदम 19-20 फाईट झाली, तर अशी फाईट या मतदारसंघामध्ये मित्रांनो साधारणतः होऊ शकते. आणि पण साधारणतः स्मिता वाघ यांचा या ठिकाणी निसटता विजय होऊ शकतो. 3 नंबरची जागा आहे आणि त्या जागेचं नाव आहे रावेर लोकसभा मतदारसंघ. आता आपल्याला माहिती आहे का रावेर लोकसभा मतदारसंघ म्हटल्यानंतर एकनाथ खडसेंचं नाव कुणीच विसरू शकत नाही. आणि हेच एकनाथ खडसे ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी शरद पवारांच्या पक्षाला रामराम केला आणि भारतीय जनता पार्टीला सपोर्ट जाहीर केला. भारतीय जनता पार्टीमध्ये अजून त्यांचा साधारणतः अधिकृत असा प्रवेश झालेला नाही, कारण महाराष्ट्रातील बऱ्याच नेत्यांचा त्यांना विरोध आहे. आणि पण त्यांनी काय केलं तर त्यांच्या सुनेला म्हणजे कोणाला, रक्षा खडसेंना मागच्या वेळीसुद्धा भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं होतं आणि त्या मागच्या वेळेस खासदार झाल्या होत्या. आत्तासुद्धा भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि मग त्यांच्यासाठी एकनाथ खडसेंनी प्रचार केलेला आहे. आणि त्यांच्याविरुद्ध जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे श्रीराम पाटील यांना त्या ठिकाणी तिकीट भेटलेलं आहे. आणि पण जर आपण विचार केला साधारणतः जळगावचा, तर मित्रांनो ह्या जळगावच्या ठिकाणी जर विचार केला त्या ठिकाणी आपण बघतोय का त्या ठिकाणी आता एकनाथ खडसे आहेत, गिरीश महाजन आहेत, भारतीय जनता पार्टीचे बरेचसे त्या ठिकाणी आमदारसुद्धा आहेत. आणि म्हणजे का जर आपण बघितलं तर त्या मतदारसंघातला माहोल भारतीय जनता पार्टीसाठी हा साधारणतः पोषक आहे. आणि म्हणून मित्रांनो ही जागा जाऊ शकते भारतीय जनता पार्टीच्या रक्षा खडसे यांना. त्यानंतरची जी जागा आहे ती जालना आहे. आता जालना म्हटलं तर आपल्याला रावसाहेब दानवे माहिती असतील आणि जालना म्हटल्यानंतर मराठा आंदोलनसुद्धा आपल्याला माहिती असेल. आपण बघत असेल मित्रांनो जालना जिल्ह्यातील अंबड इथूनच हे साधारणतः आपण म्हणतोय का हे संपूर्ण मराठा आंदोलन चालू झालेलं आहे. आता इथून जालना इथून भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं आहे रावसाहेब दानवेंना परत, आणि त्या ठिकाणी काँग्रेसनं तिकीट दिलेलं आहे कल्याण काळेंना. आता तशी तिथं कल्याण काळेंची जोरदार वातावरण निर्मिती आहे, जोरदार हवा पण आहे. आणि पण त्या ठिकाणी एकंदरीत झालं असं का त्या ठिकाणी मराठा आंदोलनाचे नेते मंगेश साबळे, तर ह्या मंगेश साबळेंनी मित्रांनो ह्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवायचं ठरवलं आणि त्याच्यामुळे इथं जरा थोडा कल्याण काळेंच्या मतांना फटका बसू शकतो.
आणि मित्रांनो जर विचार करा, जर समजा मंगेश साबळे जर या ठिकाणी निवडणूक लढत नसते तर रावसाहेब दानवेंचा पराभव झाला असता. आपण बघितलं असेल का बऱ्याचशा ठिकाणी रावसाहेब दानवेंना आपले साधारणतः मराठा आंदोलक असतील किंवा मराठी समाज असेल त्यांचा त्यांना विरोध हा स्वीकारावा लागला होता, पत्करावा लागला होता आणि बऱ्याचशा ग्रामस्थांनी त्यांना गावामध्ये येण्यासाठी सुद्धा रोखलं होतं. पण आता ह्या ठिकाणी थोडंसं मताचं आपण म्हणूया डिवायडेशन होणार आहे, मताचं विभाजन होणार आहे आणि त्याचा फायदा रावसाहेब दानवेला भेटू शकतो. आणि मग ह्या ठिकाणी रावसाहेब दानवेंचा निसटता का होईना तिथे विजय होऊ शकतो आणि म्हणजे ही पण जागा भारतीय जनता पार्टीला जाऊ शकते. आणि 5 नंबरची जागा आहे आणि ती जागा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरची. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण विचार केला तर ती लढत जवळजवळ चौरंगी होणार आहे. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा उमेदवार आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं का शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडनं संदीपान भुमरे आहेत, दुसरे AIMIकडनं साधारणतः इम्तियाज जलील आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं चंद्रकांत खैरे आहेत. आता ह्या ठिकाणी आपण जर समजा पाठीमागच्या जर समजा निवडणुकीला बघितलं असेल तर पाठीमागच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडी आणि दुसरं मित्रांनो AIMI, तर ती पार्टी त्यावेळेस दोन्ही एकत्र होत्या आणि त्याचा मित्रांनो जो फायदा आहे तो त्यांना झाला. आणि पण मागच्या वेळेस आपण बघितलं असेल का साधारणतः चंद्रकांत खैरेंच्या विरुद्ध आणखीन एक उमेदवार उभा होता, त्यांचं नाव होतं हर्षवर्धन जाधव आणि जवळजवळ त्यांनी 2 लाखाच्या आसपास मतं खाल्ली होती आणि त्या ठिकाणी चंद्रकांत खैरेंचा काहीतरी 2,500 मताच्या आसपास फक्त त्यांचा पराभव झाला होता 2,500 मतांनी. आता मित्रांनो तसं काही साधारणतः मतांचं त्याच्यामध्ये काही असं वाटत नाही विभाजन. आणि जर आपण तो विचार केला मित्रांनो छत्रपती संभाजीनगर तर हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्या ठिकाणी नेते जरी एकनाथ शिंदे बरोबर गेले असतील पण जर आपण साधारणतः सामान्य मतदार जर बघितले तर सामान्य मतदार हे सगळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर आहेत आणि ती जागा आपण जर विचार केला तर चंद्रकांत खैरे सहज जिंकू शकतात. आता आणखी त्यानंतर जागा आहे 6 नंबरची, ती जागा आहे शिरूरची. आपण या ठिकाणी बघितलं असेल मित्रांनो शिरूर जी लोकसभा मतदारसंघ त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्या ठिकाणी दोघांमध्ये संघर्ष होते. पहिला संघर्ष होते अजित पवार आणि शरद पवार दोघांमध्ये. पण आता हे तिकीट अजित पवारने दिलेलं आहे शिवाजीराव आढळराव पाटलांना आणि तिकडनं शरद पवारांकडनं आहेत पहिलेच खासदार असलेले अमोल कोल्हे. आता हे शिवाजीराव आढळराव पाटील आपण बघितलं असेल का ज्यावेळेस साधारणतः शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळेस आता यांचं असं म्हणणं होतं का राष्ट्रवादी काँग्रेसपासून जर शिवसेना वाचवायची असेल तर मला एकनाथ शिंदेबरोबर जावं लागेल आणि ते त्यावेळेस एकनाथ शिंदेबरोबर गेले. आणि आता ज्या राष्ट्रवादी काँग्रेसपासून त्यांना शिवसेना वाचवायची होती त्याच राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ते घड्याळावरती यावेळेस निवडणूक लढवत आहेत. आणि ह्या मतदारसंघामध्ये खूप विचित्र परिस्थिती आहे. ह्या मतदारसंघामध्ये आपण जर विचार केला तर सगळे नेते मंडळी जे आहेत ते सगळे अजित पवारांकडे आहेत आणि सगळे कार्यकर्ते आणि मतदार आहेत ते सगळे शरद पवारांकडे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण जर विचार केला तर या ठिकाणी अमोल कोल्हे सहज जिंकून येऊ शकतात.
सातवा मतदारसंघ आहे मावळचा. मावळचा जर विचार केला तर मित्रांनो हा सुद्धा साधारणतः पहिल्यापासून म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि ह्या ठिकाणी साधारणतः तिसऱ्यांदा तिकीट भेटलेलं आहे श्रीरंग बारणेंना. आता हे श्रीरंग बारणे सुद्धा एकनाथ शिंदे बरोबर गेलेले ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस. आणि इथं जर विचार केला तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये गेलेले संजोग वाघेरे, मग आता त्यांना तिकीट उद्धव ठाकरेंनी दिलेलं. आता तसा जर विचार केला तर ह्या ठिकाणी श्रीरंग बारणेंचा त्या ठिकाणी संपर्क आहे, बराचसा अनुभव दांडगा आहे आणि त्यांना निवडणुकांचा बराचसा अनुभव आहे. आणि यांचा जर विचार केला साधारणतः संजोग वाघेरेंचा तर त्यांची पहिलीच निवडणूक आहे आणि त्यांचा मतदारांशी जास्त कनेक्ट आपण म्हणतो तो सुद्धा कनेक्ट नाही आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर ह्या बारणेंसाठी स्वतः अजित पवार आणि ज्या मागच्या वेळेस पार्थ पवारांविरुद्ध हे बारणे लढले होते तर त्या पार्थ पवारांनी सुद्धा बारणेंसाठी प्रचार केला. म्हणजे या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रचार यंत्रणा राबवली गेली आणि महायुतीच्या सगळ्या लोकांनी काम चांगले केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी संजोग वाघेरेंचा पराभव होऊ शकतो आणि या ठिकाणी श्रीरंग बारणेंचा विजय होऊ शकतो. त्यानंतरची आपल्याला माहिती पुण्यामधली जागा आहे आणि त्या पुण्यातली जागेवरती आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीकडनं मुरलीधर मोहोळ, वंचित बहुजन आघाडीकडनं मनसेकडनं गेलेले तिकडे त्यांचं वसंत मोरे आणि जर आपण विचार केला तर साधारणतः काँग्रेसकडनं त्या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे साधारणतः रवींद्र धंगेकर यांना. आता जर आपण या ठिकाणी जर विचार केला तर ह्या ठिकाणी प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मुरलीधर मोहोळ यांनी बऱ्यापैकी आघाडी घेतलेली आहे, पण ही जागा त्यांना जड गेली असती. पण झालं असं का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून वंचितकडे गेले वसंत मोरे आणि त्याचा फटका जो आहे त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो, तर म्हणजे अर्थात रवींद्र धंगेकरांना बसू शकतो. आणि जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीने तिथं मोदींना भारतीय जनता पार्टीच्या वतीने सभा घेतली आणि आपण जर बघितलं तर शहरी भागामध्ये साधारणतः भारतीय जनता पार्टीचे बरेचसे कार्यकर्ते असतात आणि ते बरेचसे बूथ लेवलवरती कामंसुद्धा करतात, मतदारांना मतदानापर्यंत घेऊनसुद्धा जातात आणि त्याचा फायदा ह्या ठिकाणी मुरलीधर मोहोळांना होऊ शकतो आणि त्या ठिकाणी ही जागा भारतीय जनता पार्टीला जाऊ शकते. आणि दुसरं जर आपण बघितलं नववी जागा ती आहे जागा नगरची म्हणजेच अहमदनगरची. त्या ठिकाणी आपल्याला माहिती असेल की एकदम हाय व्होल्टेज ड्रामा आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं तिकीट भेटलेलं आहे दुसऱ्यांदा डॉक्टर सुजय विखे यांना आणि तिकडनं जे पहिले अजित पवार गटामध्ये होते पण नंतर ते गेले शरद पवारांबरोबर असे निलेश लंके. आता इथे ह्या दोघांमध्ये फाईट आहे, पण ही फाईट एकदम कट टू कट आहे. त्या ठिकाणी बरेच आरोप प्रत्यारोप झालेत, पैसे वाटल्याचे आरोप झालेले आहेत, मारामाऱ्या झालेल्या आहेत, सगळे प्रकार इथे झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत मित्रांनो हा एकदम हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणायला पाहिजे. पण आपण जर विचार केला तर ह्या ठिकाणी साधारणतः सुजय विखेंनी कधी कार्यकर्त्यांना चांगली वागणूक दिलेली नाही आणि कधी नेत्यांबरोबर त्यांचं भाजपच्या नेत्यांबरोबर जमलेलं नाही आहे, कायम वादविवाद आणि त्यांचा मतदारांबरोबर कनेक्ट पण नाही आहे. आणि जर त्या दृष्टीनं जर आपण निलेश लंकेंकडे बघितलं तर त्यांचा सामान्य लोकांमध्ये चांगला कनेक्ट आहे, आणि ते सामान्यासाठी कधी पण साधारणतः धावून जातात. तर मित्रांनो, तर हा दोघांमध्ये फरक आहे आणि ह्या ठिकाणी लढाई एकदम आपण म्हणतो ना 19-20 अशी होणार आहे, पण त्याचा फायदा साधारणतः निलेश लंकेंना होऊ शकतो आणि त्या ठिकाणी निलेश लंकेंचा विजय होऊ शकतो. आणि नंतर 10 नंबरची जागा आहे साधारणतः शिर्डी लोकसभा मतदारसंघ. आता ह्या ठिकाणी सुद्धा नेहमी दुरंगी लढत होत साधारणतः आपण साधारणतः बघत असतो, पण आता ह्या वेळेस ही जी लढत आहे ती लढत होणार आहे तिरंगी. आता ह्या वेळेस झालं काय का ह्या वेळेस काँग्रेसमध्ये असलेल्या उत्कर्षा रुपवते यांनी बंडखोरी केली आणि त्या गेल्या वंचित बहुजन आघाडीसोबत आणि त्यांना तिकडे तिकीट मिळालं. आणि इकडं एकनाथ शिंदेबरोबर गेलेले सदाशिव लोखंडे यांना आता साधारणतः तिसऱ्यांदा तिकीट भेटलेलं आहे. त्यांना असं वाटतंय का मला तिसऱ्यांदा तिकीट भेटलंय, माझ्यावाली विजयाची साधारणतः हॅट्रिक होते की काय. आणि साधारणतः भाऊसाहेब वाकचौरे आपण जर बघितलं ते पहिले शिवसेनेत होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, नंतर भाजपमध्ये गेले आणि परत त्यांनी माफी मागून ते उद्धव ठाकरेंच्या बरोबर परत आलेले आहे आणि त्यांना लोकसभेचं तिकीट भेटलेलं आहे. आणि पण आपण जर विचार केला तर ह्या बाबतीमध्ये सदाशिव लोखंडेंचा म्हणजे लोकांच्या मनामध्ये असा आहे, हा परका आहे, हा उपरा आहे, बाहेरचा आहे, असा लोकांचा साधारणतः त्या ठिकाणी सामान्य मतदारांचा कल आहे. भाऊसाहेब वाकचौरेंच्या बाबतीमध्ये त्यांना कधीही फोन करा, कोणत्याही कामाला ते नाही म्हणत नाही आणि कधीही सामान्यासाठी उपलब्ध असणारा नेता अशी त्यांची ख्याती आहे. आणि उत्कर्ष रुपवते आता त्यांचं इतकं काय जास्त काही लोकांना माहीत नाही आहे, पण आता ते साधारणतः किती मतं खातील याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड आहेत. पण आपण जर विचार केला तर तरीसुद्धा या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांचं पारडं ह्या दोघांपेक्षा जडच आहे. आणि जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे हे सहजासहजी निवडणूक जिंकू शकतात. आणि त्यानंतरची जागा आहे मित्रांनो 11 नंबरची, ती जागा आहे बीडची. बीडची जागा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर म्हणजे मित्रांनो बीडची जागा एकदम हाय व्होल्टेज आहे आणि ह्या बीडच्या जागेवरती 2 वेळेस खासदार असलेल्या प्रीतम मुंडे म्हणजे पंकजा मुंडेंच्या बहीण आणि किंवा गोपीनाथराव मुंडेंची जी साधारणतः कन्या आहे, म्हणजे त्या मागच्या जवळ 2 टर्म खासदार होत्या, पण आता यावेळेस भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट नाकारले. आणि त्याच्यामागे बरीचशी कारणं सांगितली जातात का पंकजा मुंडेंचं महाराष्ट्रातील वर्चस्व त्यांच्यावर खतम करायचं आहे आणि किंवा महाराष्ट्रातून त्यांना राजकारणातून बाद करायचं आहे आणि त्यांना दिल्लीला पाठवायचं आहे, असं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये म्हणलं जातं. आणि त्या साधारणतः मुख्यमंत्रीपदाच्या सुद्धा भारतीय जनता पार्टीकडनं दावेदार आतापर्यंत होत्या, पण साधारणतः त्यांच्याविषयी साधारणतः राजकारण केलं गेले, म्हणजे त्यांना दिल्लीला घालवायचं, तर अशा प्रकारचं राजकारण त्यांच्याबरोबर झालंय असा लोकांमध्ये ह्या प्रकारची चर्चा आहे. आणि त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवत आहेत, त्यांचं नाव आहे मित्रांनो बजरंग सोनवणे. आता जर आपण इथं जर विचार केला तर मोदीनं पंकजा मुंडेंसाठी सभा घेतलेली आहे, पण का ह्या ठिकाणी मराठा आंदोलनाचं सुद्धा जे काय लोन आहे ते लोन बरंचसं पसरलेलं होतं. आणि इथं झालंय असं का नेमकी मतदानाच्या 4-5 दिवस आधी पंकजा मुंडेंकडनं मराठा आंदोलकांविषयी जरा काहीतरी त्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य बोललं गेलं आणि मग इथं साधारणतः मराठा करंट हा त्यांना झटका येऊ शकतो. आणि जर इथलं जर आपण समजा मतदारसंघातलं जर संपूर्ण वातावरण जर बघितलं तर 14-15 लाख मतदारांपैकी 7 लाख मतदार हे संपूर्ण मराठी आहेत, 3.5 लाख मतदार हे साधारणतः मुस्लिम आहेत. आणि आता आपण बघितलं असेल का प्रचाराच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये नरेंद्र मोदींनी मुस्लिम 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 असा सगळा मुद्दा उचलून धरला आहे.
आणि म्हणून काही ह्या मतदारसंघातले सगळे मुस्लिम नाराज आहेत आणि त्याचा फायदा आणि मराठा आंदोलकसुद्धा नाराज आहेत आणि त्याचा फायदा बजरंग सोनवणेंना होऊ शकतो आणि इथली जागा ही बजरंग सोनवणे जिंकू शकतात आणि पंकजा मुंडेंचा तेथे निसटता पराभव होऊ शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत ही आपण म्हणूया ही अशा प्रकारची साधारणतः परिस्थिती आहे. आणि मग मित्रांनो, आता जर आपण संपूर्ण पार्टी वाईज जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी 4 म्हणजे ह्या याच्या 11पैकी 4 जागा भेटू शकतात आणि शरद पवार गटाला या ठिकाणी 3 जागा भेटू शकतात, काँग्रेसला फक्त 1 जागा भेटू शकते आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेला 1 जागा भेटू शकते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना 2 जागा भेटू शकतात. तर एकंदरीत या अशा प्रकारे जर आपण विचार केला तर एकंदरीत ह्या ज्या आपण म्हणतो साधारणतः परत जागा, तर त्या जागापैकी 6 जागा ह्या महाविकास आघाडीला आणि 5 जागा ह्या महायुतीला या ठिकाणी 11पैकी जाऊ शकतात. आणि तेव्हा मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघितलं का ज्या 11 जागांवरती जे काय निवडणुका झाल्या त्यापैकी जागा कोणत्या कुणाला जाऊ शकतात आपण याचं विश्लेषण केलेलं आहे. आता हे मित्रांनो जाऊ शकतात असंच आहे आणि खरे निकाल जे आहेत ते खरे निकाल 4 जूनला येऊ शकतात. तर म्हणजे आपल्याकडे 4 जूनला ते साधारणतः आपल्याला भेटतीलच, पण आपल्याला 4 जूनला 9-10 वाजेपर्यंत साधारणतः लीड कळू शकतं आणि 4 जूनला फायनल रिझल्ट येईल. आणि तेव्हा मित्रांनो, जर ही माहिती चांगली वाटली असेल आपल्याला आणि जर समजा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण या आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.